नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेड फक्त स्वामींचे. स्वामींबद्दल जाणून घेण्यासाठी, त्यांचे उपाय तोडगा, वास्तू जाणण्यासाठी, सेवा जाणण्यासाठी, तुमचे प्रत्येक प्रश्नाचा निवारण करण्यासाठी ह्या चॅनलला सर्वात आधी तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. तर देवघर आपल्याला माहिती आहे, याच्या आधी मी व्हिडिओ बनवलेला आहे देवघर कसं असायला पाहिजे, काय नाही, कुठं ठेवू नये, कोणती दिशा त्याच्यासाठी चांगली आहे, हे सगळं माहिती मी त्याच्यामध्ये सांगितलेलं आहे. एकदा नाही बघितलंय तर बघून घ्या. तर आज आपण बघणार आहे की देवघर कोणत्या लाकडीचं असायला पाहिजे, कोणतं असायला पाहिजे, ते आज आपण जाणून घेणार आहे. तर देवघर सर्वात आधी जे शास्त्रामध्ये दिलेलं आहे, मार्बल्स वगैरे आजकाल भरपूर डिझाईन्सचे वगैरे निघालेले आहे, पण आपल्याला देवघर लाकडीचा ठेवायचा आहे. देवघर हा हॉलमध्ये ठेवलं तरी चालेल, पण बेडरूममध्ये शक्यतो देवघर कधीही ठेवायला नाही पाहिजे. कारण बेडरूममध्ये घर जर तुम्ही एक वन रूम, एकच रूमची तुमची असं व्यवस्था आहे की नाही, तुमच्याकडे 4-5 रूम्स नाही आहे. आता आजकाल सिटीवर कुठं कसं असतं, जागा कमी प्रमाणाने असतं, त्याच्यामुळे मग आपलं जे जागा असतो तो लिमिटेड असतो. तर जर एक रूमच आहे तर त्याच्यामुळे काहीतरी असं लाकडीचं पार्टिशन वगैरे करायचं आहे, जेणेकरून तो तुम्हाला स्लायडिंगमध्ये असं झाकण्यासारखे म्हणजे एक वेगळा भाग तयार करण्यासाठी यायला पाहिजे. त्याच्यामुळे देवघर बेडरूममध्ये नाही असायला पाहिजे किंवा एकाच रूममध्ये, तिकडं स्वयंपाक आहे तिकडंच हॉल आहे, जसं मुंबईसारख्या सिटीमध्ये एकच रूम असतात तिकडे, तर त्या पद्धतीने की देवघराच्या समोर असं काहीतरी असायला पाहिजे. देवघर भिंतीमध्ये कोरून ठेवायला नाही पाहिजे. आधीच्या जमान्यामध्ये तुम्हाला माहिती आहे की गणपतीचं देऊळ असायचं, तो भिंतीमध्ये असायचं, त्या पद्धतीचं देवघर आपल्याला अजिबात ठेवायचं नाही. देवघर जर आहे तर त्याच्यामध्ये पिवळा कलर अतिशय उत्तम असं मानलेला आहे. एकदम थोडंसं लाईट येलो कलरचं जे आहे ते देवघरामध्ये एकदम उत्तम, म्हणजे वास्तुशास्त्रानुसार सर्वात उत्तम जे कलर आहे त्याच्यामध्ये लाईट येलो कलरचा कलर आपल्याला देवघरामध्ये द्यायचा आहे, वापरायचा आहे. देवघरची जे दक्षिण भिंत आहे त्याच्यावरती देवांची फोटो लावायची नाही, कारण दक्षिण ही जे दिशा आहे ते यमाची दिशा असते. म्हणजे आपलं जे यम आहे जो कालनाशक आहे, म्हणजे घेऊन जातो यमराज, तुम्हाला माहिती आहे, त्यांची दिशा असल्यामुळे आपल्याला त्या दिशेमध्ये देवाची फोटो लावायची नाही. आणि दक्षिण देवाची जी आग्नेय कोण आहे, आग्नेय दिशा आहे, तिकडे एक लाल कलरचा वापर करायचा आहे. लाल म्हणजे दिवा, लाल म्हणजे अग्नी याचा प्रतीक आहे आणि आग्नेय कोण जे आहे ते अग्नीचा प्रतीक असतो. त्याच्यामुळे देवाराची किंवा आपल्या घराची कोणतीही आग्नेय कोण असेल तर तिकडे एक लाल कलरचा छोटासा बल्ब लावा. समजा एखादा आग्नेय कोण आहे, तिकडे तुमचं बेडरूम आहे, तर तुम्ही तिकडे त्या बेडरूममध्ये लाल कलरचा दिवा लावू शकता, जेणेकरून आग्नेय दिशामध्ये अग्नीचा एक वापर केला जातो, त्याने सुद्धा वास्तुदोष कमी होतो. मध्ये किंवा देवघरामध्ये कोणत्याही हिंस्र प्राण्यांची फोटो, प्रतिमा काहीच आपल्याला ठेवायचं नाही. देवघर जे आहे पूर्ण भिंतीला चिकटून आपल्याला ठेवायचं नाही आहे. देवघराला दार नसायला पाहिजे. एकतर घरामध्ये जे काही आपले देवांची मूर्ती आहे थोडीसुद्धा जर भंग झालेली आहे तर त्या तशा मूर्ती आपल्याला आपल्या देवघरात पूजा नाही करायची, अशा मूर्ती पूजू नयेत. देवघर मूळतः लाकडीचे असायला पाहिजे. एक तर शीशमचे जे लाकड आहे ते किंवा जे सागौन आपलं प्रसिद्ध सागवणीचं जे लाकूड आहे त्याचा वापर करून तुम्ही देवघर बनवून घेऊ शकता. त्याची पण एक साईज असते की 17 बाय 17 आहे किंवा 21 बाय 21 आहे किंवा 25 बाय 25 अशी एक मंदिराची साईज आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यामध्ये पायऱ्या असतात की आपल्याला नेमकं विषम संख्येची पायऱ्यांची जी मंदिर आहे ते निवडायचे आहे. एक तर त्याच्यामध्ये 3 पायऱ्या असायला पाहिजे किंवा 5 पायरी असायला पाहिजे. तर त्या पायरीनुसार आपल्याला देवांची मांडणी करायची आहे. तर 3 पायरी किंवा 5 पायऱ्यांची आपल्याला मंदिर आपल्याला देवघर घ्यायचं आहे. देवघराची जी पहिली पायरी आहे तर त्या पायरीवर आपण सर्वात मधातच आपले जे महाराज आहे स्वामी महाराज किंवा कोणतेही जे महाराज ज्यांची तुम्ही उपासना करता, ज्यांना तुम्ही गुरु मानून घेतलेला आहे, कारण गुरुशिवाय आपलं आयुष्य सार्थक होत नाही. त्याच्यामुळे जे तुमचे गुरु आहे, जसे याचे माते देवघराची मांडणी मी तुम्हाला सांगणार आहे, व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर मधोमध आपल्याला स्वामी महाराज आहे त्यांची फोटो ठेवायचा आहे आणि त्यांच्या फोटोच्या बाजूलाच म्हणजे समोर त्यांची मूर्ती ठेवायची आहे. स्वामींची जी मूर्ती आहे त्यांच्या उजव्या बाजूला आपले जे कुलदैवत आहे त्यांची फोटो ठेवायची आहे आणि त्यांच्या डाव्या बाजूला कुलदेवीची फोटो ठेवायची आहे. जर तुमच्याकडे फोटो नाही आहे तर तुम्ही मूर्ती सुद्धा ठेवू शकता. तर ही पहिली पायरी आहे. पहिली पायरीवरती फक्त आपले गुरु, आपले कुलदैवत आणि कुलदेवी. तर पहिले कुलदैवत येणार आहे, मधोमध स्वामी येणार आहेत आणि त्याच्यानंतर येणार आहेत आपली कुलदेवी. कुलदेवी यांची फोटो ठेवायची आहे आपल्याला पहिल्या पायरीवरती. दुसऱ्या पायरीवर काय ठेवायचं आहे? दुसऱ्या पायरीवरती मंदिराच्या देव्हाऱ्याच्या दक्षिण दिशेला कुलदेवीचा टाक ठेवायचा आहे. त्यांच्याच उजव्या बाजूला जी आपली कुलदेवी आहे त्यांच्या उजव्या बाजूला कुलदैवतचा टाक ठेवायचा आहे आणि परत कुलदैवतच्या उजव्या बाजूला श्री भैरवांचा टाक ठेवायचा आहे. म्हणजे दुसऱ्या पायरीवरती सगळे टाक येणार आहे. दक्षिणेला आपल्याला कुलदेवीचा टाक, मग त्यांच्या उजव्या बाजूला कुलदैवतचा टाक आणि त्यांच्या उजव्या बाजूला भैरवांचा टाक असं आपल्याला मांडणी करायचं आहे. आणि तुमच्याकडे जर हे देव नसतील, टाक नसेल, आता आमच्या घरी आमच्याकडे टाक वापरत नाही, आम्ही फोटो मूर्ती असं असतो आमच्याकडे, तर आम्ही त्या पद्धतीने मी मांडणी केलेली आहे, तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. आणि तुमच्याकडे जर हे टाक नसतील तर तुम्ही त्याच्यामध्ये स्किप करू शकता. आता तिसऱ्या पायरी बघायची आपल्याला. तर तिसऱ्या पायरीवरती दक्षिणकडे, मंदिराची दक्षिणकडे आपल्याला गणपतीची मूर्ती ठेवायची आहे. गणपतीच्या मूर्तीच्या उजव्या साईडला आपल्याला जे बालकृष्ण आहे त्यांची मूर्ती ठेवायची आहे आणि बालकृष्णाच्या उजव्या बाजूला आपल्याला अन्नपूर्णा जी माता आहे आपली त्यांची मूर्ती ठेवायची आहे. ते पण आपण माहिती आहे कसं ठेवायचं आहे, वाटी वगैरे काहीतरी घ्यायचं, पितळाचं, तांब्याचं, स्टीलचे जे काही वाटी वगैरे असतील तुमच्याकडे, त्याच्यामध्ये तांदूळ भरून त्या तांदळामध्ये अन्नपूर्णा माता आहे म्हणजे त्यांची स्थापना आपल्याला अन्नामध्येच करायची असते.
तर गणपती तिसऱ्या पायऱ्यावरती गणपती, गणपतीच्या दक्षिण दिशेला गणपती, गणपतीच्या उजव्या बाजूला बाळकृष्ण, बाळकृष्णाच्या उजव्या बाजूला अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणि अन्नपूर्णा मातेच्या उजव्या बाजूला जे आपलं लिंग आहे, आपलं पिंड आहे, महादेवाचा लिंग आहे, त्याची आपल्याला मांडणी करायची आहे. आणि जे ह्या अन्नपूर्णा मातेची जे तांदूळ आहे ते आपल्याला पौर्णिमेला बदलायचं आहे. जेव्हा जेव्हा, असंच नाही की एकदा टाकलेलं आहे आपण ते वर्षभर 4-4 वर्ष तसंच चालत आहे, तर ते आपल्याला दर पौर्णिमाला ते जे जुने तांदूळ आहे ते पक्ष्यांना खाऊ घालायचं आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला नवीन तांदूळ त्याच्यामध्ये भरायचा आहे. आणि पिंड कसं असायला पाहिजे, पिंड जे आहे ते नागाशिव असायला पाहिजे. असे महादेवाचे पिंड असतात त्याच्यावर नाग वगैरे असतो, तर असे पिंड आपल्याला घरी ठेवायचं नाही आहे. आणि महादेवाची मूर्ती पण आपल्याला घरी ठेवायची नाही आहे, महादेवाचा पिंडच आपल्याला ठेवायचं आहे, ते पण नागाशिवाय. चौथ्या पायरीवरती तुमचे काही पितरांचे वगैरे टाक, आता पितरांची जसं पितृपूजा केली जाते तर पितरांचे टाक वगैरे असतील तर ते पितरांचे टाक आपल्याला ठेवायचं आहे, किंवा एखादा नवीन टाक तुम्ही जर बनवलेला आहे तर त्यांची पूजा ती आपल्याला करायची आहे. परत आता पाचव्या पायरीवर आपल्याला काय करायचं आहे की दक्षिण दिशेपासून आपल्याला जे आपल्या घरी श्रीयंत्र आहे, श्रीयंत्र तुमच्याकडे नाही आहे तर नक्की एकदा घ्या. श्रीयंत्र हे दक्षिणेस तुम्हाला ठेवायचं आहे. त्याच्याच पाचव्या पायरीवर आपल्याला श्रीयंत्र ठेवल्यानंतर उत्तरेकडे आपल्याकडे तुमच्याकडे जर महामृत्युंजय जर यंत्र असणार आहे, यंत्र असतो त्याचा, तर जसं श्रीयंत्र असतो तर हा महामृत्युंजयाचा यंत्र जर असेल तर तुम्ही त्या उत्तर दिशेला नक्की ठेवा, यानेकरून आपल्या घरी जे काही आजार आहेत, रोगबाधा आहे आणि एक निश्चित वेळा म्हणजे एक वेळ नसताना सुद्धा व्यक्तीची मृत्यू होते, तसे अपघात मृत्यू असे टळतात आणि त्यामुळे आपल्याला महामृत्युंजय सुद्धा यंत्र तुमच्याकडे असेल तर घ्या, म्हणजे ठेवा तुम्ही, आणि नसेल तर मग एकदा नक्की घ्या महामृत्युंजय यंत्र. आणि अशा प्रकारे आपल्या 5 पायऱ्यावरती आपण मांडणी कशी करायची आहे देवांची ते आपण बघितलेलं आहे की ह्याच्यामध्ये दिवा कुठे ठेवायचा आहे, तर दिवा जे काही असतो आपला ते डाव्या बाजूला ठेवायचा आहे. आता जेपर्यंत मी काही सांगितले तुम्हाला ते देवांच्या उजव्या डाव्या असं सांगितलेलं आहे, तर देवांच्या उजव्या साईडला तुम्हाला घंटी ठेवायची आहे आणि त्यांच्या डाव्या साईडला तुम्हाला शंख तुमच्या घरी असेल तर तुम्ही शंख डाव्या साईडला ठेवा. पाणी कुठे ठेवायचं आहे, पाणी आपण पाणीचं कळश आपण ठेवतो देवांना, जसं नैवेद्य दाखवतो तसं पाणी ठेवतो, तर पाणी कुठे ठेवायचं आहे, पाणीसुद्धा हा उजव्या साईडला ठेवायचा आहे. आता सांगायला गेलं तर भरपूर काही आहे त्याच्यामध्ये की मंगळ जे कळश आहे आपलं ते कुठं स्थापना करायची आहे आपल्याला, किंवा आता अन्य जे मूर्ती आहेत मग ते कुठं ठेवायचं आहे आपल्याला, अशा सगळ्या गोष्टी भरपूर आहेत. नंदी कुठे ठेवायची, कासव आहे तर कासव हे मंदिराच्या बाहेरच्या साईडला असतो, कारण तर तुम्ही देवाराच्या शेवटचा जो साईड आहे तिकडं ते कासव थोडंसं तांदूळ ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती कासव आपल्याला ठेवायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही देवांची मांडणी करू शकता. तर अशाच प्रकारचे माहितीपूर्वक व्हिडिओ जाणून घेण्यासाठी तुम्ही सर्वात आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.